श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमीचा सण. आणि नागपंचमी सणामध्ये भावाच्या उपवासाला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे नागचतुर्थीला भावाचा उपवास केला जातो. यंदा नागपंचमी ही 29 जुलैला मंगळवारी आहे आणि भावाचा उपवास हा 28 जुलैला सोमवारी असणार आहे. 28 जुलैला उपवास करून 29 जुलैला हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. 28 जुलैला पहिला श्रावणी सोमवार सुद्धा असणार आहे. भावाचा उपवास आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, काय खावे, काय खाऊ नये आणि कोणत्या चुका करू नयेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नागपंचमी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये येणारा पहिला सण. नागपंचमीला स्त्रिया भावाचा उपवास करतात. या दिवशी केलेल्या प्रत्येक गोष्टीला महत्त्व आहे. नागपंचमीला महिला नवीन वस्त्रसुद्धा परिधान करत असतात, सौभाग्य अलंकार घालतात आणि नागदेवतेची पूजा करतात. नागपंचमीचा जो उपवास आहे तर तो आदल्या दिवशी म्हणजे नागचतुर्थीला केला जातो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो, म्हणजे नागपंचमीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. इतर वेळेला जेव्हा आपण उपवास करतो, दिवसभर उपवास करतो आणि रात्री तो उपवास सोडतो, परंतु नागपंचमीच्या वेळेला केला जाणारा भावाचा उपवास हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. तसेच गरुड पुराणानुसार नागपंचमीच्या दिवशी नाग, नागिन, त्यांची पिल्ले असे चित्र काढून या चित्राची पूजा केली जाते. त्या चित्राला आघाडा, दुर्वा, फुले अर्पण केली जातात. लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. काही भागामध्ये वारुळाची पूजा केली जाते आणि या सणाला गव्हाची खीर आणि चण्याची डाळ या नैवेद्याला महत्त्व आहे. तसेच प्रत्येक प्रांतानुसार नैवेद्य जो आहे तर तो बदलत असतो. भावाचा उपवास हा का करावा, तर भावाच्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगले व्हावे म्हणून हा उपवास केला जातो. तसेच यामागे एक कथासुद्धा आहे आणि ही कथा अशी आहे. सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. आपल्या भावाच्या मृत्यूच्या दुःखात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. सत्येश्वरीला आपला भाऊ नागाच्या रूपात दिसला. तिने नागदेवतेला भाऊ मानले. तेव्हा नागदेवतेने वचन दिले की जी बहीण भाऊ म्हणून माझी पूजा करेल तिचे रक्षण मी करेन. त्यामुळेच या दिवशी नागाची पूजा करतात. नागपंचमीच्या दिवशी सर्व नागामध्ये देवतत्व प्रकट असते, त्यामुळे या दिवशी नागाची पूजा करणे हे लाभदायक असते. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र व अलंकार परिधान केल्याने आनंद व चैतन्याच्या लहरी कार्यरत होतात. भावाच्या उन्नतीसाठी या दिवशी प्रार्थना केली जाते. नागपंचमीच्या दिवशी आपण बऱ्याच चांगल्या गोष्टीसुद्धा करत असतो. जी स्त्री नागपंचमीला नागांच्या चित्राचे, आकृतीचे पूजन करते तिला शक्तितत्व प्रदान होते असे मानले जाते. या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील भगवान शिवांची पूजा केल्यासारखे आहे. वातावरणातील आकृष्ट झालेल्या लहरींचा प्रभाव हा वर्षभर राहतो असे सुद्धा सांगितले जाते.
नागपंचमीला नवीन वस्त्र घातले जातात. यामागे सुद्धा एक आख्यायिका आहे. जेव्हा सत्येश्वरीच्या भावाचा मृत्यू झाला आणि तिचा शोक पाहून नागदेवतेने तिला नवीन वस्त्र, नवे दागिने दिले आणि ते परिधान करण्यास सांगितले. हे पाहून सत्येश्वरी समाधानी झाली. म्हणूनच या दिवशी महिला नवीन दागिने, नवीन वस्त्र परिधान करत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी महिला हातावर मेहंदीसुद्धा काढतात, कारण सत्येश्वरीला वाटले की नागदेव हे तिला सोडून जातील, जे तिचा भाऊ सत्येश्वराच्या मृत्यूवेळी त्या शोकामध्ये तिला साथ देण्यासाठी होते. त्यामुळे सोडून जाण्याच्या भीतीने सत्येश्वरीने नागदेवतेकडून वचन मागितले की तुम्ही मला सोडून जाणार नाही. तेव्हा सत्येश्वरीच्या हातावर वचन देताना काही चिन्हे उमटली. त्यामुळे याचे प्रतीक म्हणून या दिवशी भावासाठी हातावर मेहंदी काढली जाते. तसेच नागपंचमीच्या दिवशी झोकासुद्धा घेतला जातो, ज्याला मानाचा झोका म्हणतात. त्यामागे सुद्धा कारण आहे. सत्येश्वराच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी सत्येश्वरीला नागदेव दिसले नाहीत, म्हणून ती सैरभैर झाली, जंगलात भटकू लागली. तेव्हा ती झाडाच्या फांद्यात अडकून पडली. त्यानंतर नागदेवांनी तिच्यासमोर येऊन ते सत्येश्वराच्या रूपात तिला दिसले. मग ती खूप आनंदी झाली आणि ती झोका घेऊ लागली. अशी मान्यता आहे की हा झोका जसा जसा वर जातो तशी आपल्या भावाची उंच उंच प्रगती होते. जसा जसा झोका खाली येतो तसे तसे भावाच्या आयुष्यातील संकटे, दुःखे दूर होतात. आणि म्हणूनच आपल्या भावाच्या प्रगतीसाठी आणि त्याच्या जीवनातील संकटे, दुःखे नष्ट व्हावीत यासाठी या दिवशी एकतरी झोका हा आवर्जून घ्यावा. आणि म्हणूनच नागपंचमीला महिला झोका खेळतात. तसेच या दिवशी पूजा केल्याने भगवान शिव व नागदेव यांची कृपा प्राप्त होते. या दिवशी आपण वारुळाची सुद्धा पूजा करत असतो. म्हणजे सलग 2 दिवस आपल्याला ही पूजा करायची आहे. नागचतुर्थी म्हणजे ज्या दिवशी आपण भावाचा उपवास करतो आणि नागपंचमी ज्या दिवशी आपण उपवास सोडतो, तर या दोनही दिवशी आपण वारुळाची पूजा करू शकतो किंवा घरीच आपण नागाच्या आकृतीचे, प्रतिमेचे पूजन करू शकतो. वारुळाची आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळेला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. वारुळाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, आवर्जून दूध अर्पण करायचं आहे, वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून आपल्याला उपवासाच्या दिवशी उपवासाचे पदार्थ आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला दूध, लाह्या हा नैवेद्य किंवा आपल्याला गव्हाची खीर असा नैवेद्य बनवून तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. आपण जेव्हा उपवास करतो तर उपवासाला काय खावे, उपवासाचे पदार्थ आपण खाऊ शकतो. या दिवशी आपण नारळ पाणी, खजूर, शेंगदाणा लाडू, त्याचप्रमाणे गूळ, खोबरे, साबुदाणा खिचडी, वरीचे तांदूळ, वरीपासून बनवलेले पदार्थ असतील किंवा फळे खाऊ शकतो. फक्त आपल्याला जांभूळ, फणस ही जी फळे आहेत तर ती खायची नाहीत. ड्रायफ्रूट्स आपण खाऊ शकतो, काजू, मनुका, बदाम. या दिवशी आपण चहा पिऊ शकतो. तर असे जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते आपण खाऊन हा उपवास करू शकतो. परंतु या दिवशी आपल्याला काय खायचं नाही तर आपल्याला या दिवशी इतरांचं उष्ट खायचं नाही, आपलं उष्ट कोणाला द्यायचं नाही. आपण जो उपवास करतो याचं पावित्र्य आपल्याला राखायचं आहे. त्याचप्रमाणे पॅक केलेले ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असतील तर हे खायचे नाहीत. अगोदर सांगितल्याप्रमाणे जांभूळ, फणस ही फळे खायची नाहीत. उपवासाचे जे पदार्थ आपण बनवतो तर आपल्याला सैंधव मिठाचा वापर करून हे पदार्थ बनवायचे आहेत. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला गरम पदार्थ खायचे नाहीत. आपल्याला या दिवशी थंडच पदार्थ खायचे आहेत, कारण या दिवशी गरम पदार्थ खाणे हे वर्ज्य सांगितलेले आहे. आणि जेव्हा आपण उपवास सोडतो म्हणजे दुसऱ्या दिवशी, तर बटाटा पचायला जड असतो, त्यामुळे बटाटा खाणे टाळायचे आहे. तसेच मांसाहार चुकूनही करायचा नाही. तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ, तळलेले पदार्थ खाणे वर्ज्य करायचे आहेत. कांदा लसूण आपल्याला भाजीमध्ये वापरायचा नाही आणि कोणताही पदार्थ चिरून खायचा नाही, कारण नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणतीही गोष्ट चिरायची नसते, त्याचप्रमाणे कोणतीही गोष्ट तळायची नसते आणि लोखंडी भांड्यामध्ये शिजवलेलं अन्नसुद्धा खाऊ नये. या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपण जेव्हा उपवास सोडतो तर या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये शिजवलेलं अन्न खायचं नसतं. तवा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला चुलीवरती, गॅसवरती ठेवायचा नसतो, त्यामुळे तव्यावरती बनवलेले सुद्धा पदार्थ खाल्ले जात नाहीत. या दिवशी खास करून वाफवून वगैरे पदार्थ जे आहेत तर ते बनवले जातात. परंतु आता अलीकडच्या काळामध्ये ह्या ज्या प्रथा आहेत तर त्या मागे पडलेल्या आहेत, परंतु बऱ्याच भागामध्ये आजही या गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळल्या जातात की या दिवशी पदार्थ वाफवून खाल्ले जातात. तव्यावरती पोळी, भाकरी तर असे पदार्थ बनवले जात नाहीत. तर असे काही पदार्थ आपल्याला अजिबात या दिवशी खायचे नाहीत. त्याचप्रमाणे या दिवशी कोणाचाही आपल्याला अपमान करायचा नाही. आपण उपवास करत असतो त्यामुळे आपल्याला सात्विक राहायचं आहे. आपलं आचरण जे आहे तर ते सात्विक ठेवायचं आहे. आपला आहार आपल्याला सात्विक ठेवायचा आहे, कारण जेव्हा आपण काही अन्न खातो तर त्याचा आपल्या स्वभावावर, प्रकृतीवरती, आपल्या मनावरती परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला आहार आचरण हे सात्विकच ठेवायचे आहे.